गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
नगर तालुक्यातील जेऊर येथील यशश्री प्री स्कूलच्या वतीनं आयोजित दिंडी सोहळ्यानं संपूर्ण परिसरात विठू माऊलीचा गजर निनादत होता. इमापूर येथील खिरणीचा महादेव येथे चिमुकल्यांचा रिंगण सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा ठरला. यशश्री प्री स्कूलच्या वतीनं जेऊर ते इमामपूर येथील खिरणीचा महादेव दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिंडीमध्ये चिमुकल्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. विविध संतांच्या वेशभूषा धारण करत मुलींनी डोक्यावर तुळस घेत दिंडीत सहभाग नोंदवला. वारकऱ्यांची वेशभूषा धारण करत निघालेल्या चिमुकल्यांच्या दिंडीचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत होते. भजन, अभंग, हरिपाठ, आरती म्हणत चालणारी चिमुकल्यांची दिंडी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. खिरणीचा महादेव परिसरात केलेला रिंगण सोहळा तर विलोभनीय असा होता. फुगडी तसेच टाळ मृदुंगांच्या गजरात विठू माऊलीच्या जयघोषानं संपूर्ण परिसर भक्तिरसात बुडाला होता. यावेळी चिमुकल्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. चिमुकल्यांच्या दिंडीचं सर्वत्र कौतुक करण्यात येत होतं. दिंडी दरम्यान चिमुकल्यांनी परिसर स्वच्छ करत स्वच्छतेचा संदेशही दिला. यशस्वी स्कूलमध्ये दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवले जातात. त्याच उपक्रमाअंतर्गत आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आले होते. दिंडी निसर्गरम्य ठिकाणी खिरणीचा महादेव येथे नेण्यात आली होती. बालपणीच विद्यार्थ्यांच्या अंगी संस्कार तसेच सणांविषयी प्रेम निर्माण व्हावे या दृष्टीनं दिंडीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती स्कूल व्यवस्थापनाकडून देण्यात आली. दिंडी सोहळा यशस्वी होण्यासाठी शाळेचे मार्गदर्शक राजेंद्र पवार, प्राचार्या मनीषा पवार, व्यवस्थापिका नलिनी खंडागडे, वेदिका मगर, दीपा पवार, पूजा पवार, अंजली धनवळे यांनी प्रयत्न केले.
माऊली तुकाराम तुकाराम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
Vitthal Vitthal Vitthala Hari Om.
वारी आली, वारी आली, माझ्या माऊलीची पालखी आली. ओ भक्तीच्या सागरात बुडण्यास आलो, माझ्या विठ्ठला भेटण्यालो. हो चला रंगूया रंगूया विठ्ठल रंगात, दंग होऊया भक्तीच्या भजनात. माऊली माऊली आज साऱ्या मनात. मज ब्रह्मानंदी नाद लागला आज विठ्ठल डोळे भरून पाहिला.
चंद्रशेखरे रति प्रतिक्षणम्.
नमस्कार, यशस्वी प्री स्कूल जेऊरची प्राचार्य मी सौ मनीषा पवार बोलते. आज आपण स्कूलमधनं वारी सोहळा आयोजित केलेला आहे. तर प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आपण वारी काढलेली आहे. वर्षभरामध्ये नवनवीन उपक्रम होत असतात, त्यामध्ये हा एक वारीचा हा एक उपक्रम आहे. यामध्ये मुलींनी आणि मुलांनी विठ्ठल रुक्मिणी तसेच विविध संतांच्या वेशभूषा केलेल्या आहेत. आणि ही वारी आपली जेऊर स्कूलपासनं इमामपूरपर्यंत, इमामपूरच्या महादेव मंदिरापर्यंत गेलेली आहे. आणि त्यामध्ये तिथे मंदिरात पोहोचल्यानंतर रिंगण सोहळा झालेला आहे. तसेच फुगडी आणि अशा विविध उपक्रमांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडलेला आहे. या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांना सर्वांचे सहकार्य लाभले, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.